तर बघा मुलांनो, <clears throat> आता आहे ना आपण हे झाले व्यवहार बँकेतले. तर आता आजकाल काय होतंय, आपण मोबाईल बँकिंग, ऑनलाईन बँकिंग आहे ना, त्याने पण आपण व्यवहार करू शकतो. कोणाला पैसे पाठवायचे, कोणाला तुम्हाला काही ऑनलाईन खरेदी करायचं किंवा रिचार्ज वगैरे करायचे, सर्व गोष्टी. तर त्या त्याचा तुमचं जे ए टी एम कार्ड दाखवलं ना आत्ता, त्या ए टी एमवर तुमचं बाकीचं ॲप, तुम्ही फोनपे वगैरे नाव ऐकलं असेल ना, गुगल पे, तर त्या ए टी एमने ए टी एमच्या पिन कार्ड, पिन नंबर जो असतो चार अंकी, त्यानेच ते ॲक्टिवेट होतं बाकी सर्व ॲप. हां, आणि ते जे ॲप वापरता ना तुम्ही ऑनलाईन बँकिंगचं, त्यालाही चार अंकी पिन असतो. आणि त्या व्यवहारासाठी प्रत्येक वेळेस एक ओ टी पी येतो, मेसेज येतो तुम्हाला. तो ओ टी पी तो तुमचा नंबर जो लिंक असतो ना त्यालाच येतो. आणि तो ओ टी पी कोणाला आपण हे नसतो करायचा, शेअर नाही करायचा, सांगायचं नाही. हां, तो ओ टी पी महत्त्वाचा असतो खूप. त्या त्या ओ टी पीवरच तुमचा पुढचा व्यवहार होतो. फक्त तुम्ही <clears throat> ते पिन नंबर टाकल्यावर व्यवहार पूर्ण नाही होत. तो ओ टी पी आल्यानंतर, तो टाकल्यानंतर व्यवहार पूर्ण होतो तुमचा. तर तो ओ टी पी, आपल्या ए टी एमचा पिन आणि आपण जे मोबाईल बँकिंग, ऑनलाईन बँकिंग आहे त्याचा पिन हा कोणालाच सांगायचा नसतो.
कळलं का?